नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,050 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 7,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,050 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 923 क्विंटलची, कमीत कमी दर 7,450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रिड, आवक 354 क्विंटलची, कमीत कमी दर 7,866 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,945 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,002 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 244 क्विंटलची, कमीत कमी दर 7,789 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,899 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,200 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 1415 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,960 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,020 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 8,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,255 रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर आणि सर्वसाधारण दर 7,850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,900 रुपये क्विंटल. कोपर्णा कापूस लोकल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 7,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,900 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 1640 क्विंटलची, कमीत कमी दर 8,110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,300 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 5,500 क्विंटलची, कमीत कमी दर 7,710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,335 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल, आवक 1752 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. तरी होती 24 जानेवारी 2026 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.